नमस्कार. महेश विद्यालय मराठी माध्यमाच्या शाळेने आठ मार्च हा जागतिक महिला दिन याचे औचित्य साधून एक रॅली काढली आहे आणि स्त्रीचा सन्मान हा देशाचा सन्मान आहे ही संकल्पना आज समाजातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये दृढ केलेली आहे. काही दिवसापूर्वी स्वारगेट बस स्थानकावर जी घटना झाली त्या घटनेचा परिणाम समाजातल्या प्रत्येक महिलांवर झाला आणि समाजामध्ये ही जनजागृती होण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही ही जागतिक महिला दिनाची रॅली काढलेली आहे. याच्यामध्ये विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या घोषणा दिलेल्या आहेत. समाजामध्ये प्रबोधन करण्याची गरज आहे. वेगवेगळे पथनाट्याचं सादरीकरण मुलींनी केलेलं आहे. नारी तू नारायणी हे पथनाट्य विद्यार्थिनींनी सादर केले आहे आणि देशाचा सन्मान वाढवण्यासाठी आज आम्ही कोथरूडवरनं स्वारगेट पोलीस स्टेशनवर आलेलो आहोत. ही रॅली अशा पद्धतीने यशस्वी झाली आहे.